नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मालवण सिरीज चालू आहे आणि आज मालवण स्टेचा आमचा दुसरा दिवस आहे आणि आज दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार आहोत आंगणेवाडीच्या भराडी देवीचे दर्शन घेण्यासाठी. तर क्षणाचाही विलंब न लावता आपण निघूया आंगणेवाडीसाठी. नुकतीच anganewadi जत्रेची तारीख ती म्हणजे 2 मार्च डिक्लेअर झालेली आहे. पण 2 महिने आधीच भराडी देवीचं दर्शन घेण्याची संधी तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण एका गावात पोहोचलो आहोत आणि समोरील बोर्डवर आपण पाहू शकता की anganewadi इथून फक्त 4 किलोमीटरवर आहे. आता आपण आंगणेवाडीच्या माळरानावर पोहोचलो आहोत. ज्यावेळी आंगणेवाडीची जत्रा भरते त्यावेळी हा पूर्ण माळरान एका पार्किंग लॉटमध्ये रूपांतरित होतो. कार्स, बसेससाठी वेगवेगळ्या जागा अलॉट केलेल्या असतात. इथून भराडी देवीचं मंदिर 1 ते 1.5 किलोमीटर दूर आहे. त्यामुळे हे 1.5 किलोमीटरचं अंतर चालत पार करून मंदिरापर्यंत पोहोचावं लागतं. पण इतर वेळी गाडीने आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचता येतं. आंगणेवाडीत पोहोचलो आहोत आपण आणि आंगणेवाडीची ZP शाळा दिसत असेल आपल्याला आणि डाव्या बाजूला भराडी देवीचं मंदिरही दिसू लागलेलं आहे. सध्या स्टॉल्स वगैरे बंद दिसत आहेत, पण जत्रेच्या वेळी हे स्टॉल्स गजबजलेले असतात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात असलेले श्री bharadidevi हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. फेब्रुवारी अखेरीस किंवा मार्च महिन्याच्या सुरुवातीस येथे मोठी जत्रा भरते, जी 2 दिवस चालते. या जत्रेची तारीख पंचांगानुसार नाही तर डुकराची पारत करून आणि देवीला कौल लावून ठरवली जाते. मुंबईतला चाकरमानी मोठ्या संख्येने या जत्रेला हजेरी लावतो आणि दरवर्षी नवनवीन गर्दीचे उच्चांक ही जत्रा मोडत असते. आमच्या घरची माणसे मागोमाग पोहोचलेली आहेत, त्यामुळे मी आधी देवीचं दर्शन घेतो आणि त्यानंतर या देवस्थानाबद्दल असलेल्या आख्यायिका थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो.
तर माझ्या मागे आहे भराडी देवीचं मंदिर, आंगणेवाडीची bharadidevi खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे आणि दर फेब्रुवारीमध्ये इथे जत्रा भरते आणि पूर्ण मुंबईतून, पूर्ण महाराष्ट्रातून लोक इथे जत्रेसाठी येतात. पण आम्हाला यावेळी डिसेंबरमध्ये संधी मिळाली दर्शनाची आणि ज्यावेळी जत्रा असते त्यावेळी लोकांना इथे पाय ठेवायला जागा मिळत नाही, दर्शन तर सोडून द्या, पण आम्हाला इथे पूर्ण अगदी मन भरून असं दर्शन मिळालं देवीचं.
असे म्हटले जाते की आंगणे नामक एका ग्रामस्थाची गाय रानातील एका विशिष्ट ठिकाणी एका पाषाणावर पाणा सोडत असे. एके दिवशी तो रानात गेला असताना सर्व प्रकार त्याच्या लक्षात आला आणि त्याच दिवशी देवीने त्याला स्वप्नात दृष्टांत दिला आणि आपण येथे प्रकट झाल्याचे सांगितले आणि तेव्हापासून या पाषाणाची सर्वजण पूजा करू लागले. भराड भागात एका राईत ही स्वयंभू पाषाणरूपी देवी अवतरली म्हणून तिला bharadidevi असे म्हणतात. भराडी देवीचं मंदिर हे पूर्णपणे संगमरवर दगडापासून बनवलेले आहे आणि संगमरवरातील नक्षीकाम आणि कोरीवकाम आपल्या डोळ्याचे पारणे फेडतात. या व्हिडिओद्वारे या देवीची महती आणि आख्यायिका आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा थोडक्यात प्रयत्न केला.
आणि जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ताच आमचं bharadideviचं दर्शन झालेलं आहे, आम्ही निघालो परत आता घरी.
आणि तर खूप भूक वगैरे लागलेली आहे आणि सर्व दर्शन मस्त झालेलं आहे ना, जास्त वेळ पण नाही लागला आपल्याला. आणि घरापासून खूप जास्त अंतरही नव्हतं, जवळपास 1.5-2 तासातच आमची सगळी दर्शनं झालेली आहेत. त्यामुळे चला तर आता घरी जाऊ. आणि हा व्हिडिओ थोडा लॉंग आहे, त्यामुळे आता व्हिडिओ आज संपवतो. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.